नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे साळेगावमध्ये. संपूर्ण साळेगावचे बाजाराचे व्हिडिओ पाहणार आहे. ए भैया, कोण आहे रे व्यापारी? हट रे हट. काय किंमत आहे रे भैया यांची? 75. दाताला आदतच असते ना त्यांची? 75च आदत आहेत. ह्याची 50. त्या पलीकडचे 85,000 का? त्याच्या पलीकडच्या कोण ते जोडीत आहेत का दोघं पलीकडचे?
एकदा. एकदा.
एक दहा. दातावर कसे येतं?
4 2.
चार दात, दोन दात. थांबा इथं, सगळे नंबर सांगा तुमचे.
80 80.
नाव सांगा ना अगोदर.
सुभाष कैलास बांगे.
कोणतं गाव?
सातेफळ.
सांगा नंबर.
80 80 05 74 10.
हां. तर मित्रांनो, व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही यापैकी कोणतीही जोडी खरेदी करू शकता. किमती जरी सांगितल्या असल्या, व्यवहारामध्ये किंमत या भरपूर कमी होत्यात. तुम्ही मालकाला फोन करून खरेदी करू शकता. बाजाराचा वार गुरुवार आहे. डायरेक्ट बाजारात येऊन देखील खरेदी करू शकता आणि समोर समोर येऊन खरेदी करा मित्रांनो.
सांगितलं पुरं असेल असेल.
तर पाहता मित्रांनो. अय, बैल कुणाचे आहेत? अय, हे बैल कुणाचे आहेत? ते बैल कुणाचे? काय किंमत आहे यांची, या दोहीची? हा, सांगा सांगा सांगा.
कमी सांगावं लागेल ना किंमत.
सांगा ना, तुमच्या हिशोबाने सांगा काय सांगायचे. काय सांगितले यांचे, या दोहीचे? हा.
काही बी नसतं सांगायचं, ती मुलाखत गेली ती.
75. दातावर?
6 दात, 4 2 दात.
सहा दात, दोन दात. या जोडी 55,000. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आपण सांगतो ना मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9764 86 60 17.
हां. कोणतं गाव?
कारी.
काय चार पाच चार पाच असतेच बैल. तुमच्या आले आहेत का? काय किंमत सांगितली यांची? किंमत काय सांगितली? काय ना, सांगा ना.
रुपये.
व्यवहार चालू आहे का तो? नाही, चॅनलवर टाकायचं आपल्याला, सांगा.
असे सांगा, 75 आहे त्यांचे.
दातावर?
दात आदत.
आदत आहे. धरलेले आहेत कशाला?
रिंगीला चालू आहे.
बरं, त्यांचे किती?
त्यांचे 55 आहे सांगायला.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा असला तर.
एक 10 रुपयाची नोट दिली का?
नाव आणि मोबाईल नंबर तुमचा.
10 रुपये असले का 10 लाखाचा माल आम्ही.
काय म्हणले?
70 66 29 84 46.
हां. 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 ठीक. नाही उठवायची काय करत नाही, बस द्या. अरे काय किंमत सांगितली बैलांची?
किंमत 1.5 लाख सांगितली दादा.
1.5 लाख. दातावर कडाला आले, शेती कामाला सगळ्या चालू आहेत.
बांधलेला असेल कुठं बघा की हुडका माय.
कोणत्या गावचे शेतकरी आहेत का व्यापारी आहेत तुम्ही?
मोठे गावचे.
मोठे गाव. तालुका कोणता येतो तुम्हाला? रेणापूर तालुका येतो का? रेणापूर तालुका, जिल्हा लातूर. पाहताय मित्रांनो, शेतकऱ्याचे बैलजोड आहे. 1.5 लाख रुपये सांगतेत. शेतकऱ्याला एवढी काही किमतीविषयी नॉलेज नसतं मित्रांनो, त्याच्यामुळं किंमत सांगते 1.5 लाख रुपये, परंतु व्यवहारामध्ये किंमत ही कमी जास्त नक्कीच होऊन जाईल. मालकाला तुम्ही फोन करून खरेदी करू शकता. काय मागतेत का शेतकरी? मागतेत काही व्यापारी शेतकरी?
मागितले होते
कितीला मागत आहेत?
1 लाख 5 ला मागितले होते.
1 लाख 5 ला मागत आहेत. बरं, तुमची काय अपेक्षा आहे शेवट शेवट?
40 ला द्यावे म्हणतो.
1.40ला. थोडे खराब बी आहेत की हो मामा?
अहो खराब नाही तर ती पाणीच पिणार, इकडे ती टेम्पो ती येताना बी बेहले का काय की लागले पातळ हागायला.
अच्छा अच्छा. नाही ते टेम्पोमध्ये थोडं हल्ल्यामुळं पोटाचं हे होतं थोडं. तर पाहता मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोड आहे. खरेदी करायची असली तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. मारायचं वगैरे
नाही दोन्ही बी जरा भीड होते ओली ओली हो फुसफुस करते दोघं, तशा गप्पा आणून उपयोग नाही नवीन माणसाला भीड होते.
भेड होते दोन्ही बी. हो ना हो ना. दाबले नाहीत तुम्ही इतके दिवस, कसं काय दाबले नाही?
नाही ते पोराला मारीत नाही तो पोरगा आहे बारी बघा की आता
हा हा हा. नाही पण ते मागं ढोपरात वाळायला लागले ना, ते दाबले नाही म्हणून.
हो ना.
ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा असलं.
ऋषिकेश बाळासाहेब सोमवंशी.
हां.
मोबाईल नंबर काय रे बापूचा?
आज जर इकले नाही तुमचे तर तुमच्या घर बसल्या विक्री होऊन जाईल.
85 54 96 22 28.
हां हां. तर मित्रांनो, शेतकऱ्याची बैलजोड आहे. घरी जाऊन झोपून वगैरे खरेदी करू शकता तुम्ही. अ व्यापारी आहे, त्यांचे किती?
त्याचे 75,
75. त्यांचे
त्यांचे 65,
65. ते पलीकडले 1.5.
त्यांचे 15.
शिल्लक आहेत का ते काही?
6 6 जातात.
आज किती का आणलेत?
आज 7
ते पलीकडचे गावरान बी आणलेत का देवनी?
दिलेत ते.
किती दिले?
ते दिले 56ला.
56,000 रुपयाला. चांगले दिले राव मग. <clears throat> आपल्या इकडे जरा कमी किमती आहेत ह्यांच्या, त्यांच्या भागातल्या किमती आहेत ना ह्यांना.
हा, त्यांच्याच भागातले नाही का?
आपल्या इकडे नाहीत किमती लागत यांना. ते नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अमर जाधव, 95 27 17 40 19.
हां ठीक.
तर पाहता मित्रांनो, लातूर निलंगा खाली त्या साईडला ही 80ला 90ला भेटत नाहीत, पण आमच्या बाजारात येत बी नाहीत मित्रांनो. हे जास्त जनावर आमच्या भागामध्ये खिलारच असतात. लक बॅड लक आता ते भेटले 56,000 रुपयाला विक्री बी झालेली त्यांची. चित्रा. अरे व्यापारी कोण आहे? व्यापारी कोण आले ते? काय किंमत सांगितली यांची?
65,000.
65,000. दातावर कसे?
6,000.
6-6. पिल्लू तुमचंच आहे?
हो.
पिल्ल्याचे किती?
30,000.
30.
हां.
बरं, पलीकडच्या जोडीचे
ती दिली.
कितीला दिले?
दिली 45,000.
खरं 45ला दिले का? टांग्या बेंग्याला कशाला?
टांग्याला चालू आहे.
टांग्याला फक्त होते.
हां.
शेतकऱ्यांनी नेले का व्यापाऱ्यांनी?
शेतकरी.
कोणत्या म्हणजे कोणत्या गावच्या?
कोणतं गाव आहे? चोरंब्याला.
ठीक. व्यापारच असतो तुमचा?
हो, आमचा या.
ठीक. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोविंद परमेश्वर मुळे.
गाव बी सांगा.
साळेगाव.
Mobile number.
7774096290.
घरी असतात काही?
असतेच नाही.
माल कवा येतो तुमच्याकडे, कवा उतरतो, काय असं काही नियोजन?
सोमवारी येते मला आमच्या.
सोमवारी येतो आणि गुरुवारी या बाजारात विक्रीसाठी असतो. पलीकडचे दुसरेच आहेत का? पाहताय मित्रांनो, यांचे 65,000 सांगितले. व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. आणि हे कामाला वगैरे कशा कशाला आहेत?
कामाला समजा काम, समजा कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे. ठीक. हो, यूट्यूबलाच येणार आहे ते. हेच ना आता सांगितलं ना त्यांनी दिले म्हणून 45ला. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीने खोंड देखील तुम्हाला 40-45 हजार रुपयात मिळू शकते. रिंगेल धरलेले आहेत, फक्त शेतकऱ्यांनी नेलेत सांभाळण्यासाठी. इकडं गायाचा म्हशीचा, इकडं पूर्णपणे गायाचा आणि म्हशीचा बाजार असतो बघा. आणि बाजार खूप मोठा आहे मित्रांनो हे. पण जरा सकाळी जर लवकर आला, जर तुम्हाला खराब जनावर जर खोंड वगैरे जर पाहिजे असले तर सकाळ सकाळ आवर्जून यायचं. एकदम स्वस्तामध्ये स्वस्त म्हणजे फुकट भावच म्हणल्यावानी तुम्हाला सकाळी सकाळी मिळून जाईल. पाहता मित्रांनो बाजार, हे मोरक्या वगैरे दावी वगैरे संपूर्ण या बाजारामध्ये अवेलेबल राहतात.
नाही नाही, माहीत नाही काय.
राख मामा बसलेले आहेत आणि आज त्यांच्या बैलाची आपण मुलाखत वगैरे घेऊया. आज किती आणले?
पहिले सगळे आणले होते.
दिले सगळे? बर. हा.
बैल बसतो का त्याला मला सांगा. बैल असं नवरा बायकोच जोड बसती.
सकाळी जरा लवकर यायचं मित्रांनो. काय सांगितले याचे?
याचे सांगितले 45,000.
45. बसलाय त्याचे? बसलेल्याचे?
बसले त्याचे 45.
45.
कमी जास्त होईल.
त्याचे, त्या जोडीचे?
ह्याचे 80,000 सांगितले.
80,000.
हो.
नाव, मोबाईल नंबर आणि गाव.
वाजेद कुरेशी. 75 07 44 28 53.
ठीक आहे. व्यवहारात बसल्यावर थोडंफार
होईल कमी जास्त.
चालते. पाहता मित्रांनो, लाल कंधार बैल आलेत आपल्या बाजारामध्ये. ह्या बाजारात येतात मित्रांनो कंटिन्यू लाल कंधार वगैरे. हट रे फेरोज भाई, फेरोज भाई. और फेरोज भाई, उनकी क्या है कीमत उनकी?
हाँ, उनकी 95.
जोड़ी की?
हाँ.
बार इसके?
इसके?
भाव?
इसके 32,000.
32.
छह दाते.
ये जोड़ी के?
इनके 85.
85. उनके?
उनके 75.
उनके पहले के?
वो 15.
15. नाव आणि मोबाईल नंबर.
फेरोज शकील कुरैशी, विडा.
हां.
मोबाईल नंबर 9890 38 90 63.
ठीक. तर मित्रांनो, इतक्या बैलापैकी कोणताचा बैल पाहिजे असेल तर व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.